नमस्कार मित्रांनो, आयुष्यात सर्व गोष्टी वेळेवर मिळणे गरजेचे असते आणि माझ्या बाबतीत या गोष्टी खऱ्या होत्या. माझे लग्न होऊन 3.5 वर्ष झाले होते आणि या 3.5 वर्षात आम्ही 7 वर्षाचे जगलो होतो, कारण आमचे अनेक गोष्टीमध्ये वागणे बिनधास्त होते. माझे लग्न झाल्यानंतर मला वाटले बायको कशी असेल, तसेच तिचा स्वभाव बरोबर असेल का, मला ती समजून घेणार का, असे अनेक प्रश्न लग्नाआधी माझ्या डोक्यात फिरायचे. पण लग्नानंतर माहीत झाले की माझी बायको स्वभावाने फारच छान आहे आणि आम्ही एकमेकांना फार जीव लावायचो. आमच्यामधले प्रेम तर फारच मजेचे होते. आम्ही जेव्हा वेळ असेल तेव्हा ते व्यक्त करत होतो आणि लग्नानंतर एवढ्या वर्षात त्या गोष्टीची आम्हाला कधीच कमी पडली नाही. फार सुखी संसार सुरू होता. आम्ही घरी आम्ही दोघेच असल्यामुळे आम्हाला कोणाचे बंधन पण नव्हते, त्यामुळे तर अजूनच आमची मजा होती. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही आपले प्रेम व्यक्त करत होतो. जर मी कुठे कामानिमित्त बाहेर गेलो आणि काही दिवसांनी परत आलो, त्यानंतर आमच्यामध्ये वेगळ्याच प्रकारची मजा यायची. माझे नाव सुमित आहे आणि माझ्या बायकोचे नाव मानसी आहे. माझे आई बाबा माझ्या मोठ्या भावाकडे राहायचे आणि अधूनमधून आमच्याकडे पण राहायला येत होते. माझ्या ऑफिसमध्ये फार जवळचा मित्र होता. त्याचे लग्न झाले नव्हते. त्याला एक मुलगी आवडायची आणि त्याचे अनेक दिवसापासून सुरू होते. तसेच त्यांनी काही महिन्यानंतर लग्न करायचा विचार केला होता. आम्ही एकमेकांना फार गोष्टी शेअर करत होतो. एकदा असे झाले की त्याचा नवीन मोबाईल पडला आणि त्याचे फार नुकसान झाले. पण त्याने मोबाईलचे इन्शुरन्स असल्यामुळे त्याने मोबाईल कंपनीमध्ये टाकला. त्यांनी काही दिवसांनी परत मिळेल म्हणून सांगितले आणि त्याच्याकडे इन्शुरन्स असल्यामुळे त्याला काहीच पैसे लागणार नाही ते पण सांगितले. आता त्याच्याकडे मोबाईल नव्हता म्हणून तो मला म्हणाला, तू तुझा मोबाईल कामावर असताना मला देत जा. माझ्याकडे मोबाईल नसल्यामुळे माझे तिच्याशी बोलणे होत नाही, म्हणून ऑफिसच्या टाइममध्ये मी तुझ्या मोबाईलने बोलत जाणार. मी पण त्याला म्हणालो, यात काय विचारायचं आहे, बोलत जा तू. आता माझा मित्र रोज आपल्या होणाऱ्या बायकोसोबत माझ्या मोबाईलवरून बोलत होता. त्याने माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअप पण सुरू केला होता आणि त्याच्यावर पण बोलायचा असे त्याचे सुरू होते. मी माझ्या बायकोला याच्याबद्दल काहीच सांगितले नव्हते. पण एकदा असे झाले की मी त्यावेळेस आंघोळ करायला गेलो होतो आणि माझ्या मित्राच्या होणाऱ्या बायकोचा कॉल त्याच वेळेस आला. एकदा उचलला नाही म्हणून तिने अजून दुसऱ्यांदा गेला आणि तेव्हा पण उचलण्यात नाही आल्यामुळे तिने मेसेज केला. मोबाईलचा आवाज ऐकून माझी बायको माझ्या मोबाईल जवळ आली आणि तिला सर्व गोष्टी दिसल्या. तिने त्याचा व्हॉट्सअपचे मेसेज पण बघितले आणि काही वेळाने मी आलो तर ती माझ्याकडे रागाने बघू लागली. मला आधीच घाई होत होती म्हणून मी तिच्याकडे जास्त लक्ष दिले नाही.
पण रात्री घरी आलो तेव्हा तिचे वागणे एकदम बदलून गेले होते. एकदम जोरात माझ्याशी बोलू लागली. मला तिचे असे वागणे काही समजत नव्हते. मी तिला जेवण झाले का विचारले तर म्हणाली, आज मी नाही बनवले जेवण आणि तुम्ही आले असेल ना तिच्याकडून खाऊन. मी तिला म्हणालो, तू काय म्हणत आहे तुला कळत आहे का? पण ती आज काही ऐकायला तयार नव्हती. नको त्या शब्द बोलत होती, म्हणून आता मला पण सहन होणे शक्य नव्हते. तर मी तिच्यावर ओरडलो आणि म्हणालो, माझी चुकी नसताना तू काही पण बोलत आहे. तर ती अजूनच जोरात बोलायला लागली, म्हणून मी शांत राहून आपल्या खोलीत झोपलो. सकाळी उठलो तेव्हा ती घरी नव्हती आणि तिचा मोबाईल पण बंद दाखवत होता. मला फार काळजी होऊ लागली. ती न सांगता कुठे गेली असेल. मी इकडे तिकडे बघितले तरी काही दिसली नाही. एक दोघांना कॉल केला तरी सुद्धा काही माहीत झाले नाही. आता मला अनेक विचार मनात येऊ लागले. त्यानंतर काही वेळाने कॉल लावून बघितला तर लागला, पण तिने कॉल काही उचलला नाही. मी खूपदा कॉल लावला पण तिच्याकडून काही रिप्लाय आला नाही. त्या दिवशी मी जॉबवर पण गेलो नाही. बायकोला खूप ठिकाणी शोधले तरी ती काही दिसली नाही आणि आता तिचा मोबाईल पण बंद येत होता. मला काय करावे काय नाही काही समजत नव्हते. मी फार विचार करत घरी आलो. काही वेळानंतर माझ्या सासूचा मला कॉल आला आणि सासू म्हणाली, जावई तुमच्या आणि माझ्या मुलीमध्ये काही भांडण झाले आहे का? कारण ती इथे आली आहे आणि म्हणत आहे आता मला सासरी जायचे नाही आहे. तसेच ती फार काही बोलत आहे. मी माझ्या सासूला म्हणालो, तिच्या आणि माझ्यामध्ये काहीच झाले नाही आहे आणि भांडण तर झालेच नाही. त्या रात्री सर्व ठीक होते. सकाळी उठलो तर तिचे डोकं तापलेलं दिसले. ती अनेक गोष्टी मला बोलत होती, तरी मी लक्ष न देता जॉबवर गेलो आणि रात्री आलो तर तिच्या डोके अजूनच खराब झाले होते. ती अनेक गोष्टी मला बोलत होती आणि ती का बोलत आहे अशी हे मला कळत नव्हते, कारण माझे तिच्यासोबत भांडण पण झाले नव्हते. म्हणून मी तिला जास्त उत्तर न देता झोपलो आणि सकाळी उठलो तर ही घरी दिसली नाही. मी तिला खूप शोधलं आणि कॉल पण केले, पण तरीसुद्धा तिचा काहीच रिप्लाय आला नाही. तर सासू म्हणाली, काही वेळ झाला ही आमच्याकडे आली आहे आणि म्हणत आहे तुझ्या जावयांचे दुसरी सोबत सुरू आहे. मला हे ऐकून धक्का बसला आणि मी म्हणालो, असे कसे होऊ शकते, कारण मी तिच्या ऐवजी दुसरा कोणाचाच विचार करत नाही. मग सासू म्हणाली, तिने मला सांगितले की तुमच्या मोबाईलमध्ये तिचे आणि तुमचे बोलणे आहे आणि तिने सर्व बघितले आहे, तसेच तिचे कॉल पण तुमच्या मोबाईलमध्ये आहे.
काही वेळ विचार केल्यावर लक्षात आले की तिने माझ्या मित्राच्या आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचे मेसेज बघितले आहे, म्हणून तिला गैरसमज झाला आहे. आता मी माझ्या सासूला सांगितले तिला गैरसमज झाला आहे आणि खऱ्या गोष्टी की काय आहेत त्या मी उद्या आल्यावर सांगतो. मी माझ्या मित्राला या सर्व गोष्टी सांगितल्या तर तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, मी पण तुझ्यासोबत येतो आणि माझ्या होणाऱ्या बायकोला सुद्धा सोबत घेतो, म्हणजे वहिनीला सांगायला बरं होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिघे माझ्या सासरी निघालो. त्यानंतर काही तासानंतर माझ्या सासरी पोहोचलो. सासरी गेलो तर माझी बायको तिथेच होती आणि माझ्याकडे फार रागाने पाहून आतमध्ये गेली. आता मला तिच्या अशा वागण्यावर हसू पण येत होते, पण मी स्वतःला आवरून शांत होतो. त्यानंतर मी तिला बोलवले तर ती रागातच दिसत होती आणि तिला जे काही होते ते सविस्तर सांगितले. नंतर माझ्या मित्राने पण तिला सांगितले की माझा मोबाईल खराब झाल्यामुळे मी त्या व्हॉट्सअप सुरू करून बोलत होतो. आणि नंतर माझ्या मित्राच्या होणाऱ्या बायकोने पण तिला समजावले आणि ती म्हणाली तो माझा नंबर आहे. मग तिला सर्व गोष्टी समजल्या. तिला झालेला गैरसमज तिच्या लक्षात आला होता. आणि माझा मित्र म्हणाला, वहिनी तुम्हाला तुमच्या नवऱ्यावर विश्वास तर आहे ना? तर ती एकदम रडू लागली आणि म्हणाली, माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे त्यांच्यावर. तिला तिच्या वागण्याचा पश्चाताप होत होता, पण सर्व जण असल्यामुळे ती जास्त बोलू शकत नव्हती. त्यानंतर माझ्या सासूने आणि बायकोने जेवण बनवले आणि मग आम्ही घरच्या दिशेने निघालो. सासू आम्हाला राहा म्हणत होती, पण आम्हाला उद्या जॉबवर जायचे होते म्हणून आम्ही थांबलो नाही. मी घरी येताच फ्रेश होण्यासाठी गेलो आणि बाहेर येऊन बघतो तर ती माझ्याकडे फार निरागस नजरेने बघत होती. मी येताच तिने मला मिठी मारली आणि म्हणाली, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे. मी काही विचार न करता तुम्हाला खूप काही बोलले, तसेच मला माफ करा. ती एकदम मला घट्ट मिठी मारून होती. मी तिला म्हणालो, काही पण बोलायच्या अगोदर विचार करत जा, आपण जे बोलत ते खरे आहे की नाही. आणि त्यानंतर तिने माझ्याकडे बघून माझ्यावर ठेवून दिले. आता तर आमचे प्रेम फार दूर जात होते, कारण या सर्व गोष्टी झाल्यामुळे त्या प्रेमाला अजून प्रेरणा मिळाली होती. ती तर आज फारच वेगळ्या पद्धतीने मला उत्साहित करत होती आणि मला तिच्याकडे बघून अजून आनंद येत होता. आम्ही आपले प्रेम व्यक्त करत होतो, पण आज नेहमीपेक्षा फार वेगळे वाटत होते आणि असे वाटत होते जणू फार दिवसानंतर आम्हाला या गोष्टी मिळत आहे. आता आम्ही सर्व विसरून फक्त आपल्या गोष्टी पूर्ण करत होतो. आम्हाला आज वेळेचे पण भान नव्हते. केव्हा अर्धी रात्र गेली समजलेच नाही आणि त्यानंतर आम्ही बोलता बोलता झोपलो. मित्रांनो, कोणत्याही नात्यामध्ये एकमेकांना समजणे आणि एकमेकांवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे असते. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.